राम राम सार्यान।
राम राम, राम राम।
जय सेवालाल।
हर हर तो आज आपण जारे छा महादेव टेकडी पळसदरा करतानी एक ठिकाण छ। तो निशांत चव्हाण सर आपणेन ओर बद्दल दी शब्द केवाळो छ, माहिती देवाळो छ।
अवश्य, अवश्य।
तो चखेन तम सांभळो।
पळसदरा ई गाम वर्धी शिवारेम आवच आणि भगवान भोलेशंकर होत महादेव एक खूप प्राचीन मंदिर छ। वो प्राचीन मंदिरेमाई महादेवेर पूजा हमार पूर्वज कच की बा ओन बकम सालेत होत महादेव प्रकट विदो, पिंड महादेव प्रकट विदो। आणि वोत एक संत र, वो संत वोत वो महादेव पिंडेर अभिषेक किदो। आणि वो प्रथा चालेला घानू की वोत लोक जत वोत श्रावण महिनामाई दर सोमवारी वोत जावच लोक, जावळ नाही जावच, पण म्हणजे मान सन्मान सारू किंवा देवेर भक्ती वासू विशेष दन करन सोमवार ई दन लोक निवडच। आणि श्रावण सोमवार प्रत्येक सोमवार लोक वोत जावच। आज हमार गामेर जवळपास 40 ते 50 असे लोक छ, तमार लार देख रहे हो। म कॅमेरामॅन विनंती करू छु की वो लोकून दिकाळो किंवा कतराक लोक आरेच, म्हणजे एक भक्तीरो मार्गेती लोक जवळपास 10 किलोमीटर जंगलेर वाटेती पैदल जावच। आणि आबे लगस कनाई बी ये जंगलेमाई वाघ छ, वाघेर प्रमाण छ, पाच छो वाघ हानू प्रशासनच कच की बा ये जंगलेमाई पाच छो वाघ छ बा, की बा कधी ये जंगलेमाई प्रवेश मत करते जाओ वगैरह वगैरह।
बराबर, बराबर।
परंतु भक्तीर मार्गेमाई जना लोक जावच, जना भक्तीर मार्गेमाई लोकून काही अडथळा आयेनी। देवेर श्रद्धा वासू लोक जावच, बारीक बारीक बालबच्चा, बेटी, डोकरी डोकरा सुद्धा आवच, जे भक्ती मार्गेती जामेलेच।
बरोबर, बरोबर।
ई मार्ग जुनो मार्ग छ आणि हमार दादी दादा हमेन केते ते, हमार जुने लोक हमेन केते ते की मोहा ते पळसदरा ई जे भक्ती मार्ग छ, ई भगवान शंकर भक्ती मार्ग छ, ये भक्ती मार्गेती कोणसाई कनाई, कुणसी मनक्यान कनाई कुणसी वातेर अडी अडचण आयेनी। तो केर मतलब ई छ, हमार विषय ई छ की बा एक निसर्गरम्य वातावरणेमाई, एक दरीमाई खोल, जवळपास वो दरीर जर आपण हानू समुद्र सपाटी कंती कोनी केरो, पण एक ऊंचाई कंती जर हेट देखे तो जवळपास 1000 मीटर वो ऊंचाई कंती वो हेट दरी छ। आणि वो दरीमाई एक झरणा वाहच जे 12ही महिना चालच। आणि वो झरणार पाणी अतरा मिठो लागच की तम जे साखर नाकन आपण पिवाचा सरबत करन, ओरपेक्षाही मिठो आणि पवित्र पाणी वोतेरो छ। बकम लोक वोत आवच। वोतेती वोतर नेटवर्केर समस्यारेर कारण, वोत नेटवर्क समस्यारेर कारण हम वोतेती लाईव्ह स्ट्रीमिंग कोनी कर पारे, पण हम नक्की एक व्हिडिओ बनानताणी तमार सोबत नक्की शेअर करिया। धन्यवाद।
आपण वातावरण, आपण गामेर वातावरण में अच्छा, म्हणजे कोई कसेही लोक आव, सदर जाव।
कसेही लोक आव।
ओके।
पावन धरतीचा आपण।
पावन धरतीचा आपण। अरे दाजी महाराज आपण विचार करणे तू। हा। अबे लगत आपण नौतन मोमे कने 20 पडून मरे कोनी।
मरे कोनी।
हा?
रेकॉर्ड छे,
रेकॉर्ड छे, रेकॉर्ड छे। म्हणजे विचार कर तू। फक्त आता भंकू काय हेरो की? भंकू काय हेरो की बा, भक्कम लोक व्यसन आहारी चले गे। बरोबर नाही? व्यसन आहारी जारेच, जारेच। आणि व्यसन बरोबरच नाही, दी पिसा वासू लालचे माई लाल गमारे। वो आते ते
थांब गे होतं।
Gokul Chavhan comment, subscribe, like, follow.
Follow कर, सबस्क्राईब करो।
सब्सक्राइब करो हमारे यूट्यूब चैनल, एकदम दर्शक फेमस करो।
सबस्क्राईब करो, पण सबस्क्राईब मत करो।
<laughs>
ई मारो बोलणो।
काय बोलते, लाईव्ह स्ट्रीम करा एक नंबर।
लाईव्ह हे नाही होते ती।
होतं, जीवन रेंजचं पण होतं।
लाईव्ह 100 सबस्क्रायबर अजून। 989 देखे ते मार।
हा।
तो चॅनल लेट करना के यूट्यूब।
हा, तू लारू भाई बनतार कॉपी बनतार। कॉपी कसे घेता?
बरं, ती मग अभी स्पेशल काही ना ब्लॉगिंग व्हिडिओ एखादी।
अरे, स्वतः करू अंगाचं। आपण मालमच छेनी तो वर मारो काही। हा। आपण तरी हिम्मत करन आता करणार की 1000 लोक जवळ मजाक वाटतं की।
1000 लोक जुट गेले। हा?
तो मार भेनोई 1000 सबस्क्राइबर हेगे ते। तो आज बिचारो पाणी माई डुबरो छ। तो तम बचार कोशिश करो, थोड़ा फार तरी मदद करो, कोई सब्सक्राइब करो, कोई लाइक करो, कोई फॉलो करो, कोई कमेंट करो।
तो भाई लोग, आज अब आपण आवगे छा काळी सुंडे पर। तो येर चढाई अतरी खतरनाक छ।
तमे नारो हम ओर नजारो दकाळा छा।
तम कह रही हो, काळे सुंड नाम कुकाई पड़ो यार?
ओ भगवानेर छ एक देन।
बढ़िया, बढ़िया संदेश।
तो हम तमेन निकाल रे छा।
मार अपेक्षा <laughs> हाव करो।
वर चढाई।